Jalna जिल्ह्यातील अंबड शहरात गॅसचा स्फोट होऊन विवाहितेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा संसार, होया राणीचा दरबार.
अंबड शहरातील शारदानगर भागात राहणाऱ्या पूजा पवन मते वय अठ्ठावीस वर्ष असं मयत झालेल्या विवाहितेचं नाव आहे. अंबड शहरातील शारदानगरमध्ये सायंकाळी पूजा पवन मते ही घरात एकटीच होती. पूजा मते ही स्वयंपाक करत असताना अचानक घरगुती गॅसचा स्फोट होऊन पूजाचा या स्फोटामध्ये भाजून मृत्यू झाला आहे. सदर घटनेची माहिती अग्निशमक दल आणि अंबड पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली आणि पूजा हिचे प्रेत शवविच्छेदन करणे कामी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणी अंबड पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अशोक खरात, अंबड, जिल्हा Jalna, N T V news Marathi.